SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
हणबरवाडी सरकारी शाळेत स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. कोगनोळी, तालुका निपाणी येथील हणबरवाडी म्हणून परिचित असलेल्या भागातील सरकारी शाळेत 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहात संपन्न झाला. प्रारंभी राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांच्या प्रतिमेचे पूजन अरुण खोत यांच्या हस्ते करण्यात आले, तर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन बाळासो खोत यांच्या हस्ते करण्यात आले. ध्वजस्तंभाचे पूजन धनाजी कागले व मुरलीधर कोळेकर यांच्या हस्ते करण्यात आले. त्याचबरोबर ध्वजारोहण SDMC अध्यक्ष सचिन पाटील व ग्रामपंचायत सदस्य कृष्णात खोत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी SDMC अध्यक्ष सचिन पाटील यांनी शाळेसाठी 1,25,000ची देणगी दिली, तर कृष्णात खोत यांनी 5,000 रुपये देणगी व कुमार खोत यांनी शालेय साहित्य विद्यार्थ्यांना भेट दिले. यानिमित्त शाळेच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी विद्यार्थ्यांची व मान्यवरांची भाषणे झाली. विविध स्पर्धेतील पुरस्कार प्राप्त विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य, SDMCचे आजी माजी अध्यक्ष, सर्व सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी, युवक मंडळाचे कार्यकर्ते, अंगणवाडी शिक्षिका अक्षरासह स्टाफ, दत्तवाडी हणबरवाडी येथील पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माने सर तर आभार कांबळे सर यांनी मानले.